हरिओम. अर्चिष्मानार्चितः कुंभो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्ध अप्रतिरथ प्रद्युम्नो वितविक्रमः. श्री विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक एक्क्याऐंशी आणि नाम आहे सहाशे तेहतीस. अर्चिष्मान चंद्रसूर्यादी सगळ्यांना दैदिप्यमान करणाऱ्या किरणांनी युक्त तेजोराशी. यदादित्य तेजो जगद्भासयते अखिलम यच्चंद्रमसी यच्चाग्नो तत्तेजो विधिमामकम. गीता पंधरा बावीस. जे तेज सूर्य, चंद्र आणि अग्नीत आहे आणि जे तेज तिन्हींच्या प्रकाशाने प्रकाशित तारे, नक्षत्र, विद्युत, काजवा इत्यादींमध्ये पाहण्यात तसेच ऐकण्यात येते ते भगवंताचे तेज समजावे. सूर्य आणि चंद्र यांचे तेज आहे ते त्याचे स्वतःचे नसून भगवंताचे आहे. भगवंताच्या प्रकाशाने ते संपूर्ण जगत प्रकाशित होत असते. तस्य भासा सर्वमिदं विभाती. कठोपनिषद दोन दोन पंधरा. हा संपूर्ण ज्योतींची ही ज्योती आहे. ज्योतिषामपि तज्ज्योती. गीता तेरा सतरा. सूर्य, चंद्र आणि अग्नी क्रमाने नेत्र, मन आणि वाणीचे अधिष्ठाते आणि त्यांना प्रकाशित करतात. <clears throat> सूर्य नेत्र, चंद्र मन, अग्नी वाणी यांना प्रकाशित ज्ञान देणारा भगवंत आहे. जसे पडद्यावर, स्क्रीनवर चित्र, पिक्चर पाहतो, यात पडद्याचा काही संबंध नाही, तर मागे जो प्रोजेक्टर असतो त्याच्या प्रकाशात प्रोजेक्शनमुळे स्क्रीनवरती चित्र येते. तद्वत पाहणे, ऐकणे, बोलणे, ज्ञान, प्रकाश याचा निर्माता दिग्दर्शक भगवंतच आहे. सृष्टीतील तेज, चैतन्य, ज्ञान, बुद्धी, विवेक, विचार, संकल्प, परिणाम याचा सूत्रधार भगवंतच आहे. चंद्राच्या सोळा कळा कला आहेत, त्यातून हजारो किरणे परावर्तित होतात. त्यांचा स्वामी चंद्र आहे. चंद्राचा स्वामी भगवंत चांद्रवंशीय म्हणून सोळा सहस्र रश्मी म्हणजे सोळा सहस्र नारींचा ज्यांनी अंगीकार केला तो पती आहे. असा एक आध्यात्मिक विचार माझ्या मनात डोकावतो. अशा अर्चिष्मान श्री विष्णूंच्या तेजाने प्रकाशित होऊया. सहाशे चौतीस. अर्चित ब्रह्मदेवादिकांकडून पूजनीय, अर्चना आराधना करण्यायोग्य, महापूज्य. भगवंताचे अद्भुत विराट सामर्थ्य दिव्य चक्षुनीच पाहता यावे म्हणून भगवंत अर्जुनाला दिव्य चक्षु दृष्टी देतात.
तेव्हा अर्जुन भगवंताच्या विराट रूपात देवता, प्राणी, ब्रह्मा, विष्णू, शंकर, ऋषी, नाग या सर्वांचा समूह पाहत आहे. तात्पर्य, अर्जुन मृत्यूलोकात बसूनच देवलोक, ब्रह्मलोक, वैकुंठ, कैलास, नागलोक इत्यादी लोक पाहत आहे. म्हणून जे काही सांगण्यात आणि ऐकण्यात येते ते सर्वच्या सर्व भगवंताच्या एका अंशात स्थित आहे. भगवान साकार निराकार असोत, मोठे लहान असोत, त्यांचे अनंतपण मिटत नाही. संपूर्ण सृष्टी त्यांचे बसूनच होते, त्याच्यातच राहते आणि शेवटी त्यांच्यातच लीन होते. परंतु भगवान तसेच्या तसेच राहतात. श्री विष्णू त्रिदेवातील श्रेष्ठत्व सिद्ध करतात. पितासी लोकस्य चराचरस्य त्वमस्य पूज्यस्य गुरुर्गरीयान लोकत्रयप्य प्रतिम प्रभाव. गीता अकरा त्रेचाळीस. आपण चराचराचे पिता, गुरूंचे गुरु, श्रेष्ठ, पूजनीय आहात. एकदा परमात्म्याने देवतांसाठी असुरांवर विजय मिळवला, परंतु या विजयात देवतांना आपल्या शक्तीचा गर्व झाला. असुरांवर विजय आम्हीच मिळवला हे पाहून देवतांचा अभिमान दूर करण्यासाठी परमात्म्याने यक्षाचे रूप धारण केले आणि त्यांनी एकेकाची परीक्षा घ्यायची ठरवली. पंचमहाभूते, इंद्र, ब्रह्मदेव सर्वांचीच परीक्षा घेतल्यानंतर लक्षात आले की हा यक्ष कोणी सामान्य नाही तर कोणी वेगळाच आहे. तेव्हा उमादेवीने म्हणजे पार्वतीने प्रत्यक्ष सांगितले की स्वयं परमात्मा तुमचा गर्व दूर करण्यासाठी यक्ष रूपाने प्रकट झाला होता. सृष्टीतील अद्भुतता परमात्म्यापासूनच आलेली आहे, अशी केनोपनिषदामध्ये एक कथा आहे. ब्रह्मदेवाची खोड मोडण्यासाठी भगवंत उभे वासरे, शिंके, गोप सर्व काही तेच झाले. तेव्हा ब्रह्मदेवाला आपली चूक कळली व तो शरण आला. तसेच इंद्राने पाऊस पाडल्यावर गोवर्धन उचलून भगवंताने सर्वांचे रक्षण केले व इंद्राचेही गर्वहरण केले. ब्रह्मदेवाला निर्माण करणारा साक्षात परमात्मा आहे हे सिद्ध होते. जन्म कर्मच मे दिव्यम. भगवंताचा जन्म निजधामाला जाताना ब्रह्मा शंकरादी देवता त्याला पाहूही शकल्या नाहीत, म्हणून श्री विष्णू सर्वश्रेष्ठ अर्चित आहे. सहाशे पस्तीस कुंभ. घड्याप्रमाणे ज्यात सर्व वस्तू समाविष्ट आहेत, जसा घट, घडा, माठ, मडके. घटा घटाचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे, माती पाणी उजेड वारा, तूच मिसळसी सर्व पसारा. आभाळच मग ये आकारा, तुझ्या घटाच्या उतरंडीला नसे अंत नापार. तू वेडा कुंभार, तूच घडविशी तूच फोडिसी, कुरवाळीसी तू तूच ताडीसी. नकळे यातून काय जोडिशी. देहाला कुंभाची व देहीला कुंभाराची उपमा दिली आहे. कुंभ बनवण्यासाठी पंचमहाभूते आवश्यक, तसेच देहरूपी कुंभासाठी पंचमहाभूते आवश्यक आहेत. जे पिंडात ते ब्रह्मांडात, देहात आत्मा, ब्रह्मांडात परमात्मा. स्थूल देह, पृथ्वी, माती हे तत्व एक जीव एक जिन्सी होते. रिता कुंभ व भरलेला कुंभ. कुंभाला आपल्याकडे अनन्य साधारण महत्व आहे. आपण घटस्थापना, कुंभपूजन, विवाह प्रसंगी गौरीहारासाठी कुंभ मांडतो. तर व्यक्ती मृत झाल्यास कुंभ फोडून विधी करतो. कवटी फुटणे म्हणजे देहाचा अंत होऊन आत्मा देहातून मुक्त होतो व परमात्म्यात विलीन होतो. कुंभ म्हणजे सृष्टी निर्मिती, सृजन. तर कुंभ फुटणे म्हणजे परमात्म्याशी मिलन होणे, एकत्रीकरण होणे. जे घटात आकाश तेच मठात आकाश. मातीला आकार देऊन अनेक वस्तू बनतात. त्या फुटल्या की मातीत मूळ रूपात सामावल्या जातात. त्यांचे नामरूप निशेष होते. तसेच परमात्म्यात कुंभात सर्व लीन होते. अशा कुंभ श्री विष्णूंची आराधना करू. सहाशे छत्तीस. विशुद्धात्मा, त्रिगुणातीत, निर्लेप, निर्लिप्त, ज्याला त्रिगुणांची बाधा होत नाही, कलुषित करीत नाही, चेतनेत कधीही कोणतीही क्रिया होत नाही. नैनं छिंदंती शस्त्राणि नैनं दहति पावकः न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. गीता दोन तेवीस. विशुद्धात्म्याचे इतके सुंदर यथार्थ वर्णन गीतेत केले आहे. ब्रह्मा रजोगुणी, विष्णू सत्वगुणी, महेश तमोगुणी हे त्रिगुणात्मक त्रयमूर्ती आहेत. यांची गुणविभागणी ही एक कार्यप्रणाली आहे. तत्ववित्तु महाबाहो गुणकर्म विभागयोः.
असा ज्ञानी साधक चेतन स्वरूपाला तत्वाने जाणून घेतो. सूर्यप्रकाशात सर्व व्यवहार होतात, पण सूर्य निर्लिप्त राहतो. तसे या आत्म्यावर कोणतेही विकार संभवत नाहीत. त्याच्यावर अध्यारोप केले जातात. आत्मा म्हणजे शुद्ध चैतन्य, जाणीव. विशुद्ध अधिक आत्मा म्हणजे विशुद्धात्मा. सर्व नाम रूप गुणा पलीकडले उपाधिरहित अव्वल शंभर नंबरी अशी शब्दाची कसरत करीत आपण म्हणूया, योगयुक्त विशुद्धात्मा विजितात्मा जितेंद्रिय सर्व भूतात्म भूतात्मा कुर्वन्नपि न लिप्यते. गीता पाच सात. सांसारिक पदार्थ अंतःकरणाच्या मलिनतेला कारण आहे. जेथे पदार्थांचे महत्त्व असते तेथे त्यांच्या कामना राहत असतात. केवळ परमात्मा प्राप्तीचा उद्देश अंतःकरणात दृढ झाल्यावर अंतःकरणाची जशी आणि जितक्या लवकर शुद्धी होते तितकी लवकर आणि तशी अंतःकरणाची शुद्धी इतर कोणत्याही अनुष्ठानाने होत नाही. गुणागुणेषु वर्तंतो वर्तन्ते तीन अठ्ठावीस. गुणाखेरीज अन्य करता नाही. नान्यम गुणेभ्य कर्तारम यदा द्रष्टानुपश्यती. चौदा एकोणीस. क्रियेचे तात्पर्य परिवर्तन आहे. परिवर्तन रूपी क्रिया प्रकृतीतच होत असते. स्वरूपात परिवर्तन रूपी क्रिया लेश मात्रही नसते, कारण प्रकृती निरंतर क्रियाशील आहे आणि स्वरूप कर्तापणरहित आहे. प्रकृती कधीही अक्रिय असू शकत नाही आणि स्वरूपात कधी क्रिया होऊ शकत नाही. संपूर्ण क्रिया प्रकाश्य आहे आणि स्वरूप प्रकाशक आहे. अशा विशुद्धात्मा श्री विष्णूत विलीन होणे हे माझे जीवन गाणे व्हावे. सहाशे सदो सदोतीस. विशुद्धात्मा. विशोधन. विशोधन म्हणजे स्मरण करतात पापांचा नाश करणारा, स्मर्तृगामी असेही म्हणता येईल. स्मरण करताच दर्शन देणारा, त्याच्या दर्शनाने सर्व पाप तापहरण कलिमल दहन होते. यस्य स्मरण मात्रेन जन्म संसार बंधनात विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभ विष्णवे. विष्णू सहस्त्रनामाची सुरुवातच फलश्रुतीने केली आहे. ज्याच्या केवळ स्मरणाने मनुष्य जन्म मृत्यूरूपी संसार बंधातून मुक्त होतो. ज्याच्यापासून सर्व चराचर उत्पन्न झाले त्या भगवान श्री विष्णूंना नमस्कार असो. विश्वेश्वरमजम देवम जगत प्रभवाप्ययम भजंती ये पुष्कराक्षम न ते यान्ति पराभवम. विष्णू सहस्त्रनाम एकशे बेचाळीस. जे लोक विश्वेश्वर अजन्मा जगाची उत्पत्ती व प्रलय करणाऱ्या भगवान विष्णूंचे भजन करतात त्यांचा पराभव होत नाही.
भवभयहारिणी तारिणी परमानंद प्रदा. तुझ्या नामाची अपरिमित शक्ती, तेथे माझी पापे किती. कृपाळू लक्ष्मीपती बर्वे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलिमल दहन, तुझे नाम भवतारण, संकट नाशन नाम तुझे. श्री व्यंकटेश स्तोत्र अडतीस ते चाळीस. हरी उच्चारणी अनंत पापराशी, जातील लयासे क्षण मात्रे. तृण अग्निमेळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र हा अगाध, पळे भूत बाधा भेणे तेथे. हरिपाठ अकरा. नामसंकीर्तन वैष्णवांची जोडी, पापे अनंत कोटी गेली त्यांची. वीस. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रेघ नाही. पंचवीस. ज्ञानदेवांचा हरिपाठ हा भक्ती ज्ञान वैराग्याचा छोटेखानी पण अत्यंत घनगर्भ आशयाने समृद्ध पाठसंग्रह आहे. हरी तोच विठ्ठल, तोच कृष्ण, तोच विष्णू अशा विशोधन श्री विष्णूंचे निरंतर ध्यान स्मरण करू. सहाशे अडतीस. अनिरुद्ध. शत्रूंकडून अडविला न जाणारा. शत्रूही ज्याच्या विरोधात जात नाही, त्याला आवरू शकत नाही, बलाढ्य. ओम नमो वासुदेवाय नम संकर्षणाय संकर्षणाय च प्रद्युम्नाय नमस्तुभ्यम अनिरुद्धाय ते नमः. गर्गसंहिता पंचवीस सात. सच्चिदानंद स्वरूप वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न, अनिरुद्ध सर्वांना प्रणाम. भगवंताची सृष्टी निर्मितीच्या वेळी स्वेच्छेने महतत्वादी षोडशकलात्मक पुरुषावतार धारण केला. तेव्हा श्री वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न, अनिरुद्ध हे भगवंताचे चतुर्व्यूह आहेत. श्रीकृष्णांचा नाती नातू अनिरुद्ध याचे श्री गर्गसंहितेत अश्वमेध खंडामध्ये चोपन्न अध्यायातून अतुलनीय पराक्रमाचे वर्णन आले आहे. ते मुळातूनच वाचण्यासारखे आहे. राजा उग्रसेनाने क्रतुश्रेष्ठ अश्वमेध यज्ञाचे अनुष्ठान करावायचे ठरवले, जेणेकरून तिन्ही लोकात कीर्ती संपादन होईल. राजसूय यज्ञाच्या वेळी श्रीकृष्णपुत्र प्रद्युम्नाने आपल्या पराक्रमाने विजय संपादन केला होता. आता वर्षभर यज्ञाची कोण जबाबदारी घेईल म्हटल्यावर कोणीच पुढे धजेना. पण अनिरुद्धने समस्त राजांपासून श्यामकर्ण अश्वाच्या रक्षणाची जबाबदारी घेतली. हे खूप मोठे आव्हान होते. श्रीकृष्णाने त्याला आशीर्वाद दिला. तेव्हा ब्रह्मदेव आणि चंद्र रदबदली करायला गेले. प्रद्युम्न ठीक आहे, पण अनिरुद्ध लहान आहे.
तेव्हा ते दोघं अनिरुद्धाची समजूत काढायला गेले तेव्हा ब्रह्मदेव व चंद्र अनिरुद्धाच्या श्री विग्रहात विलीन झाले. हे पाहून शिव, इंद्र, समस्त देवता, यादव, मुनी, उग्रसेन आश्चर्यचकित झाले व अनिरुद्धाला पूर्णतम परमात्मा मानू लागले. अनिरुद्धने इंद्रनील, हेमांगद, भीषण राक्षस, अनुशाल्लव, बलबल, ऊर्ध्वकेश, प्रत्यक्ष शिवगण, भैरव यांच्याशी युद्ध, शिवकृष्णाचे युद्ध, त्यातून हरिहर एकता ही एक लीला होती. अशा बलाढ्य शत्रूंना नामोहरम करीत यज्ञाच्या अश्वाचे रक्षण करणारा अनिरुद्ध अत्यंत पराक्रमी होता. म्हणून परमात्म्याच्या चतुर्व्यूहातील अनिरुद्ध अवतार महत्वाचा मानला जातो. अशा श्री विष्णूंच्या अनिरुद्ध रूपाला साष्टांग दंडवत करते. सहाशे एकोणचाळीस. अप्रतिरथ हो, ज्याला कोणी विरोधी नाही. एक ऋषी, अतुलनीय शूर, पराक्रमी, अप्रतिम योद्धा. रुद्राभिषेकातील रुद्राष्टाध्यायीच्या तिसऱ्या अध्यायाची देवता इंद्र किंवा अप्रतिरथ ह सुक्त नावाने प्रसिद्ध आहे. ऋषी अप्रतिरथ आहेत. हे बारा श्लोकी कवचरूपी सुक्त आहे. ओम आशुः शिशानो, अत्यंत तीव्र वेगाने शत्रूवर चाल करणारा, नामोहरम करणारा, भयानक वृषभासमान नंदीही, सर्व प्राणीमात्रांचा नाश करणारा, मेघाप्रमाणे गर्जना करीत शत्रूंना आव्हान देणारा, अत्यंत अद्वितीय वीर, अतुलनीय पराक्रमी अप्रतिरथ. देवराज इंद्र जणू अफाट सैन्यावर विजय प्राप्त करतो असे वर्णन अप्रतिरथ सुक्तात येते. अशा अप्रतिरथ श्री विष्णूंचे गुण गाऊ. सहाशे एक्केचाळीस. प्रद्युम्न, श्रेष्ठ धन असलेला श्रीकृष्ण पुत्र. परमात्म्याच्या चतुर्व्यूहातील द्वितीय अवतार प्रद्युम्न. याआधी आपण अनिरुद्ध तृतीय अवतारात विवरण करताना केले आहे. उत्तम प्रतीचा शंकराने तपस्येने कामदेवाला भस्मात भस्मसात केले. तो श्रीकृष्ण रुक्मिणीचा प्रथम पुत्र म्हणून परत जन्माला आला, ज्याला शंबरासुराने समुद्रात फेकून दिला. कामदेव अनंग रतिपती जोडोनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीव खाणी. तुकाराम गाथा दोन हजार आठशे चौसष्ट.
कोणाला फसवून लांड्या लबाड्या करून दुसऱ्याच्या संपत्तीवर डल्ला मारू नये, कारण हे एक अनैतिक पाप आहे. याच जन्मी किंवा जन्मांतरी हे पाप पत्ता शोधत शोधत येतेच. पण सत्कर्माने मिळवलेले धन स्वतःसाठी तसेच इतरांचाही वाटा त्यात आहे, हा विवेक जागृत ठेवावा. भगवंताच्या कृपेमुळेच हे धन मिळाले, त्याचा योग्य विनियोग होणे आवश्यक आहे. यामुळे कुळाचा, पितरांचा उद्धार होतो, पुढील पिढी चांगली निपजते. धर्मेच अर्थेच कामेच इमाम नातिचरामी. अशा माणसाला मरणांती उत्तम गती प्राप्त होते. अशा श्री विष्णूंच्या प्रद्युम्न अवताराला साष्टांग दंडवत. अमित विक्रम सहाशे एक्केचाळीस. असीम पराक्रमी, अफाट अनंत वीर्यामित विक्रम विक्रमस्त्वम सर्वं समाप्नोषि ततोसी सर्वम. गीता अकरा चाळीस. आपण तेज, बळ इत्यादींनी अनंत आहात आणि अमित विक्रम म्हणण्याचे तात्पर्य आपले पराक्रमयुक्त संरक्षण इत्यादी कार्यही असीम आहे. अशा प्रकारे आपली शक्तीही अनंत आहे आणि पराक्रमही अनंतच आहेत. अर्जुन एक फार मोठी अलौकिक विलक्षण गोष्ट पाहत आहे की भगवंताला पाहून देवता भयभीत होत त्यांचे गुणगान करीत आहेत. राक्षस लोक भयभीत होऊन दाही दिशांना पळत आहेत. तर भयभीत होणारे देवता आणि राक्षस सुद्धा विराट रूपाचीच अंग आहेत, कारण ते देवता, राक्षस इत्यादी कुरुक्षेत्रात नव्हते, तर अर्जुनाला भगवंताच्या विराट रूपात दिसत होते. तेहतीस कोटी देवता, समस्त लोक, चराचर अनंत सृष्टी परिपूर्ण व्याप्त आहे आणि ती भगवंताच्या कोण्या एका अंशात आहे. सर्व काही आपल्यात व्याप्त आहे. आपण असीम, अमित, अफाट, अनंत आहात. अशा अमित विक्रम श्री विष्णूंच्या विराट रूपाला कोटी कोटी प्रणाम. अशा प्रकारे श्लोक क्रमांक एक्क्याऐंशी आणि नामे सहाशे एक्केचाळीस संपन्न झाली. हरि ओम.